नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण दहा बैलजोड्या आपण बघणार आहोत. तसेच आजच्या व्हिडिओमध्ये हे गोरे आपल्याला पाहायला मिळेल. हे लाल कंधारी गोरे आहे, आपण पाहू शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण देखील अन्नदाता बैल बाजार या विशेष सदरमध्ये सहभागी होऊ शकता. आपल्याकडील बैलजोडी जर विक्री असेल तर त्यासाठी एक छोटासा व्हिडिओ, नावगाव, संपूर्ण पत्ता, बैलजोडीची किफायतशीर किंमत आणि मोबाईल क्रमांक लागतो. आपण ही माहिती पाठवू शकता ब्याण्णव चौऱ्याऐंशी एकोणीस बेचाळीस बासष्ट या क्रमांकावर. तर शेतकरी मित्रांनो, आजची ही सुरुवातीची बैलजोडी बघा. ही सुरुवातीची बैलजोडी आहे श्रीमान यश डेकाटे यांची, गाव हिंगणी, तालुका सेलू, जिल्हा वर्धा या परिसरातून. सहा सहा दात झालेली आहे असं बैलजोडी मालकाचं म्हणणं आहे आणि या बैलजोडीची किंमत त्यांनी ऐंशी हजार रुपये सांगितलेली आहे. त्यांचीच हे आणखी एक दुसरी बैलजोडी आहे, ही पण विक्रीसाठी उपलब्ध उपलब्ध आहे आणि ही बैलजोडी झालेली बैलजोडी आहे. आपण या बैलजोडीची किंमत त्यांनी चाळीस हजार रुपये सांगितलेली आहे. या दोन्ही बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान यश डेकाटे यांचा मोबाईल क्रमांक बघा, पंच्याण्णव सत्तावीस बहात्तर सहासष्ट त्रेपन्न, पंच्याण्णव सत्तावीस बहात्तर सहासष्ट त्रेपन्नवर आपण फोन करून या बैलजोडीची खरेदी करू शकता. आजची ही दुसरी बैलजोडी बघा. ही आहे श्रीमान नीरज भोयर यांची, गाव आर्वी, तालुका जिल्हा वर्धा या परिसरामधून. आपण पाहू शकता, संपूर्ण बैलजोडी आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. किंमत आणि अधिकतम माहितीसाठी आपण संपर्क करू शकता श्रीमान नीरज भोयर यांना. संपर्क क्रमांक आहे चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी शहात्तर तेवीस, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी शहात्तर तेवीसवर आपण फोन करून या बैलजोडीची खरेदी करू शकता. आजची ही चौथी बैलजोडी बघा. ही बैलजोडी आहे श्रीमान शिवम इंगोली यांची, गाव सिंधी उमरी, तालुका नरखेड, जिल्हा नागपूर या परिसरामधून. या बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान शिवम इंगोले यांचे मोबाईल क्रमांक बघा, सत्याहत्तर झिरो नऊ त्रेसष्ट अठरा अकरा आणि यांचा दुसरा क्रमांक आहे त्र्याण्णव बावीस झिरो एक एकोणपन्नास त्रेसष्ट, त्र्याण्णव बावीस झिरो एक एकोणपन्नास त्रेसष्ट या क्रमांकावर आपण फोन करून श्रीमान शिवम इंगोले यांची या बैलजोडीची खरेदी करू शकता. यानंतरचं बघा, श्रीमान अमोल राठोड यांची ही बैलजोडी. ही बैलजोडी आहे गाव किनी, तालुका घाटंजी, जिल्हा यवतमाळ या परिसरामधून. दोन दोन दात गोरे झाले आहे असं अमोल भाऊचं म्हणणं आहे. किंमत आहे पासष्ट हजार रुपये. खरेदीसाठी श्रीमान अमोल भाऊ राठोड यांचा मोबाईल क्रमांक बघा, पंच्याण्णव बावन्न अठ्ठावीस पस्तीस चोवीस, पंच्याण्णव बावन्न अठ्ठावीस पस्तीस चोवीसवर आपण फोन करून या बैलजोडीची खरेदी करू शकता. यानंतरचं बघा, श्रीमान सौरव मेश्राम, राहणार वारंबा, तालुका कामठी, जिल्हा नागपूर या परिसरातील ही बैलजोडी.
थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. किंमत आणि अधिकतम माहितीसाठी आणि बैलजोडीच्या खरेदीसाठी श्रीमान सौरभ मेश्राम यांचा मोबाईल क्रमांक बघा, ब्याण्णव चौऱ्याऐंशी चोपन्न सत्त्याण्णव चौदा, ब्याण्णव चौऱ्याऐंशी चोपन्न सत्त्याण्णव चौदा या क्रमांकावर आपण फोन करून थेट या बैलजोडीची खरेदी करू शकता. जिल्हा नागपूर या परिसरातून आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. आता पाहता श्रीमान साईर मडावी यांची ही बैलजोडी, गाव खडका, तालुका सेलू, जिल्हा वर्धा या परिसरामधून थेट आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेली आहे. बैलजोडीच्या खरेदीसाठी आणि किंमत आणि अधिकतम माहिती माहितीसाठी आपण संपर्क करू शकता श्रीमान साईर मडावी यांना. संपर्क क्रमांक आहे एकोणनव्वद नव्याण्णव बावन्न सत्तावीस सत्तावन्न, एकोणनव्वद नव्याण्णव बावन्न सत्तावीस सत्तावन्नवर आपण फोन करून यांच्याकडील या बैलजोडीची खरेदी करू शकता. अमोल महाजन यांची, गाव तरवाडे, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव या परिसरामधून बैलजोडी मालकांनी सांगितलेली किंमत आहे पंचावन्न हजार रुपये. खरेदीसाठी श्रीमान अमोल महाजन यांचा मोबाईल क्रमांक बघा, ऐंशी दहा एकाहत्तर पंच्याहत्तर शहाण्णव, ऐंशी दहा एकाहत्तर पंच्याहत्तर शहाण्णव या क्रमांकावर आपण फोन करून या बैलजोडीची खरेदी करू शकता. आता आपण प पाहता ही जो बैलजोडी, ही बैलजोडी आहे श्रीमान आकाश साळवे यांची, तालुका जिल्हा चंद्रपूर या परिसरामधून. बैलजोडीच्या खरेदीसाठी आणि अधिकतम माहितीसाठी संपर्क क्रमांक बघा, श्रीमान आकाश साळवे यांचा संपर्क क्रमांक आहे सत्तर अडतीस नव्याण्णव बावीस बत्तीस, सत्तर अडतीस नव्याण्णव बावीस बत्तीसवर आपण फोन करून या गोऱ्याची मागणी आपण करू शकता. सरतेशेवटी ही लाल कंधारी बैलजोडी बघा, जबरदस्त असे गोरे आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेले आहे. हे गोरे आहे श्रीमान नागेश पाटील यांचे, गाव रामतीर्थ, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड या परिसरामधून. लाल कंधारी गोरे आहे, जबरदस्त असे गोरे आहे, आपण पाहू शकता. संपूर्ण गोरे बघा सर्व आपल्यापर्यंत पोहोचून राहिलेले आहे. जबरदस्त असे गोरे आहे. बैलजोडीच्या खरे म्हणजे बैलजोडी मालकांनी म्हणजेच गोरे मालकांनी सांगितलेली किंमत आहे एक लाख पन्नास हजार रुपये. खरेदीसाठी श्रीमान नागेश पाटील यांचा मोबाईल क्रमांक बघा, अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस चौदा पंचवीस, अठ्ठ्याण्णव चौतीस एकतीस चौदा पंचवीस या क्रमांकावर आपण फोन करून या लाल कंधारी गोऱ्याची मागणी आपण करू शकता. शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आपण असेच पाहत राहा अन्नदाता बैल बाजार हे आपले विशेष सदर. नमस्कार.